नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनेलमध्ये स्वागत करते. बीडमधील गुन्हेगारी थांबण्याचे नाव घेत नाहीये. माजलगाव शहराजवळील खानापूर येथे बापाने लेकाच्या डोक्यात लाकडी बांबूने वार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. खानापूर गावात रविवारी सकाळी हा धक्कादायक प्रकार घडला. गोपाळ विठ्ठल कांबळे या पंचावन्न वर्षीय व्यक्तीने आपला अठ्ठावीस वर्षीय मुलगा रोहित गोपाळ कांबळे याचा लाकडी बांबूने डोक्यात वार करून खून केल्याचा प्रकार घडला आहे. प्राथमिक माहितीनुसार बाप लेक दोघेही दारूच्या व्यसनाचे आहारी गेले होते. दारू विकत घेण्यासाठी पैसे देण्यावरून त्यांच्यात नेहमीच वाद होत असे. आठ दिवसांपूर्वी रोहितने आत्महत्येचा प्रयत्न देखील केला होता. रविवारी सकाळी पुन्हा एकदा दारूच्या नशेत त्यांच्यात भांडण झाले. यावेळी संतप्त वडिलांनी जवळच असलेल्या बांबूने रोहितच्या डोक्यात वार करून त्याची हत्या केली. आरोपी बाप पोलिसांच्या ताब्यात. या घटनेची माहिती मिळताच पोलीस गावात दाखल झाले. घटनास्थळी पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ, पोपनी आकाश माकणे आणि इतर पोलीस कर्मचारी पोहोचले आणि त्यांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी माजलगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवला आहे. तसेच आरोपी वडिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. माजलगाव शहराजवळील खानापूरमधील ही घटना अपवाद नाही. गेल्या काही दिवसांत बीड जिल्ह्यात दारूच्या नशेत सख्ख्या नात्यांचे खून होण्याच्या आठपेक्षा अधिक घटना घडल्या आहेत. अंबाजोगाईच्या येल्डा येथे मुलाने आईचा खून केला होता, तर परळीमध्ये पुतण्याने चुलतीची हत्या केल्याची घटना घडली होती. माजलगावात देखील बाबासाहेब आगे यांची हत्या झाली होती, तसेच ढाबा चालकाचाही खून झाला होता. हे सर्व प्रकार दारूच्या नशेत घडल्याचे समोर आले होते. अवैध दारू विक्रीवर प्रशासनाचं दुर्लक्ष. बीड जिल्ह्यातील ढाबे, लहान गावांतील अड्डे व खासगी ठिकाणी दारू सहज मिळत आहे. तरीही उत्पादन शुल्क विभाग व पोलीस प्रशासन यांच्याकडून पुरेशी कारवाई होत नसल्याचे चित्र आहे. जर हेच चालू राहिले तर लवकरच किराणा दुकानांमध्येही दारू विक्री सुरू झाल्याचे चित्र दिसून येईल, अशी तक्रार नागरिक करत आहेत. आशिष नवी नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.